तर नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा मथुर बकासूर प्रेमी या यूट्यूब चॅनलवरती आपलं सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत आहे. मित्रांनो, ज्या व्हिडिओची आपण वाट बघत होता, जो आपण थंबनेल बघितला आहे, हो एकदम बरोबर वाचलेलं आहे मित्रांनो. मथुरच्या दावणीला एक ते एकदम कडक, एकदम जबरदस्त, एकदम भारी मित्रांनो वासरू येत आहे. त्याचं नाव आहे सर्जा एक हजार एक. काही दिवसापूर्वी बॅनर पडला होता आणि जबरदस्त अशा वासराची मित्रांनो खरेदी झाली. किंमत आहे चार लाख एकवीस हजार रुपये. मित्रांनो, मोठी आणि विक्रमी खरेदी राहुलभाई पाटील यांच्या दावणीला थोड्याच दिवसात मित्रांनो तुम्हाला दिसणार आहे. काही दिवसापूर्वी अजून एक बॅनर मित्रांनो पडला आहे की सर्जा एक हजार एकची बिनजोड पण जमलेली आहे. मित्रांनो, खरोखरच या बुधवारी आपल्याला बघायला एक डोळ्याचं पारणं फेडणारी अटी आणि तटीची लढत मित्रांनो बघायला मिळणार आहे. सेम टू सेम मित्रांनो घोटच्या सर्जासारखा दिसणारा मित्रांनो हा वासरू आहे आणि तेवढ्या स्पीडचा मित्रांनो हा वासरू आहे. जबरदस्त स्पीड लावतो मित्रांनो. काही व्हिडिओ बघितले असता, काही अभ्यास केला असता, जबरदस्त स्पीडचा वासरू राहुल दादांच्या दावणीला येतोय. तर मित्रांनो, कसा वाटला आजचा व्हिडिओ कमेंट बॉक्समध्ये मला नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, मित्रांमध्ये शेअर करा आणि चॅनलवरती जर तुम्ही नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून माझ्या नवीन नवीन व्हिडिओंचे नोटिफिकेशन सगळ्यात पहिल्यांदा तुमच्यापर्यंत येतील. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.